काय असते महाराज आई? आपण नेहमी ऐकतो, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. आई वडील माझे तोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. नभीची चांदणी तू ग, चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभ आयुष्य जगेन. आई देवापाशी मी ग, आई तुलाच ग मागेन. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. म्हणून जीवनामध्ये आईची सेवा करा. आई मायेचा सागर आहे, आई मायेचा सागर आहे, समृद्धीचे गागर आहे, चैतन्याचा जागर आहे. आई पावसाच्या धारा, थंडगार वारा, मायेचा उभारा आहे. आपण नेहमी ऐकतो, स्वामी तिन्ही जगाचा, आई विना विकारी. स्वामी तिन्ही जगाचा, आई विना विकारी. स्वामी तिन्ही जगाचा, आई विना विकारी. म्हणून त्या ठिकाणी वो कौन सी चीज है जो यहाँ नहीं मिलती, वो कौन सी चीज है जो यहाँ नहीं मिलती, सब कुछ मिलता है यहाँ, सिर्फ माँ नहीं मिलती, सिर्फ माँ नहीं मिलती. महाराज आईचं समर्पण आहे महाराज लेकरा करता. प्रत्येकानं दोन मिनिटं आपली आई डोळ्यासमोर ठेवा. आईचं समर्पण आहे महाराज. आई सांगते की पहा, जीवनामध्ये आईचं किती समर्पण आहे, लेकराची प्रत्येक दिवसाला काळजी घेणारी, देवानंतर जर लेकरामध्ये कोणाचा जीव असेल जगाच्या पाठीवरती तर त्या ठिकाणी महाराज आईचे, आई हाडाचं काळं करते, रक्ताचं पाणी करते, नेत्राचा दिवस करते, रात्रीचा दिवस करते आणि आई महाराज लेकराचं पालन पोषण मोठ्या अट्टहासाने करते मायबाप, म्हणून ते आई महाराज हो. आणि महाराज शोकांतिका वाटते की त्या मायबापांना सांभाळायला सुद्धा आजकालचे लेकरं तयार नाहीत. ही सगळ्यात मोठी दुर्दैवी गोष्ट आपल्यासाठी आहे की ज्या लेकरांनी, ज्या मायबापांनी आपल्यासाठी हाडाचं काळं केलं, रक्ताचं पाणी केलं, त्या मायबापांना सांभाळू सुद्धा शकत नाही महाराज लोक. ही एक सगळ्यात मोठी वाईट अवस्था, दुरवस्था त्या ठिकाणी आपली महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. म्हणून एक लक्षात ठेवा, आईवडिलांची सेवा करा. म्हणून त्या आईवडिलांना असं म्हणण्याची वेळ नको आली पाहिजे. काय म्हणण्याची वेळ नको आली पाहिजे? जे आईवडिलांनी आपल्यासाठी समर्पण केलंय त्या मायबापाला अशी म्हणण्याची वेळ नको यायला पाहिजे. एक गीत महाराज महाराष्ट्रभर गाजलेलं आहे, प्रत्येक लेकराने ही जबाबदारी स्वीकारली पाहिजे, अशी म्हणण्याची वेळ नको आली पाहिजे. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले. मेल्यावरती रडतो कशाला, उगीच तान नको देऊ घशाला. नको देखावा दाऊ जगाला, मोडला नाही कधी रुपया दुधाला. मी तुला पाहून प्राण सोडिले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले. पुष्प फुलांची सजवून डोली, स्मशानात मी बांधली खोली, स्मशानात मी बांधली खोली. आता तुझ्याशी कोणी नाही बोली, मग तर अंगठ्याने पाणी प्याली, मग तर अंगठ्यान पाणी प्याले. मी तुला पाहून प्राण सोडिले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले. अशी म्हणण्याची वेळ यायला नको. आईला जेवढं प्राधान्य आहे तेवढं वडिलांना सुद्धा आहे. बाप कमी लेखू नका. आई जर घराचं मांगल्य आहे तर बाप घराचं अस्तित्व या अस्तित्वाला कधीच विसरू नका. आईची सेवा करा, वडिलांची सेवा करा. एवढं सांगून इथे थांबण्याचा प्रयत्न करतो. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.